छत्रपती संभाजीनगर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्रात बांधकाम कचरा व्यवस्थापनावर एक महत्त्वाची चर्चा झाली आहे. या सत्राचे नेतृत्व मनपाचे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांनी केले. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि NGO असर यांनी आयोजित केलेल्या या बैठकीत C&D कचरा प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी आव्हाने आणि उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी तज्ज्ञ शासकीय अधिकारी आणि उद्योग प्रतिनिधी एकत्र आले होते. सत्राची सुरुवात घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त डॉक्टर विजय पाटील यांनी स्वागत भाषणाने केली. त्यानंतर प्रमुख भागधारकांनी सादर केलेल्या C&D कचरा हाताळताना येणाऱ्या समस्यांवर सखोल चर्चा झाली. महानगरपालिकेच्या सल्लागार डॉक्टर गीतांजली कौशिक आणि सय्यद आसिफ अली यांनी कचरा व्यवस्थापन पद्धतींमधील तफावतींवर प्रकाश टाकत चर्चेचा संदर्भ मांडला. यावेळी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचे शास्त्रज्ञ आणि अतिरिक्त संचालक डॉक्टर निश्चल शेट्टी यांनी विद्यमान C&D कचरा मार्गदर्शक तत्त्वे आणि कठोर अंमलबजावणीची आवश्यकता यावर सविस्तरपणे चर्चा केली आहे.